विकास होणार आहे. सगळे नगरसेवक सुद्धा आपल्याला स्पष्ट बहुमताने निवडून द्यायचं आहे. कळकळीची विनंती करतो सगळ्यांना की आपण कोणाच्याही भूल थापाला पाहू नका, कारण की ही निवडणूक खरोखरच त्यांनी प्रतिष्ठेची केली, आपणही.
पुढच्या दुसऱ्या सभा करून काळे साहेबांना परत पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे आणि म्हणून मी थोडक्यात या ठिकाणी ज्या काही नगर परिषदेच्या माध्यमातून आपल्याला विकास करायचा आहे, ज्या काही आमच्या डोक्यात कल्पना आहेत, त्या थोडक्यात मी आपल्यासमोर ठेवतो. नगरपंचायतची स्वतःची शाळा मराठी, इंग्रजी आणि उर्दू, स्वतःचा नगरपंचायतचा दवाखाना, हा दवाखाना आणि शाळा ही पूर्णतः आम्ही मोफत करणार आहोत. एक रुपया पण फी विद्यार्थ्यांना लागणार नाही, रुग्णांना लागणार नाही. त्यानंतर झोपडपट्टी पुनर्विकास योजनेअंतर्गत मुंबईच्या धर्तीवर, जसं मुंबईला पुनर्विकास योजना आहे, त्या धर्तीवरती आपण प्रत्येक नागरिकाला, ज्यांना घर नाही अशा सर्व नागरिकांना 500 स्क्वेअर फुटाचं घर आपण नगरपंचायतच्या माध्यमातून आणि शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण करून देणार आहोत. योजना आणखी खूप काही सांगण्यासारखे आहे, परंतु वेळेअभावी मी आपल्या ऑडिओच्या माध्यमातून, मुलाखतीच्या माध्यमातून आणि पॉम्पलेटच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. आपल्याला विनंती करतो, महाविकास आघाडीच्या ताब्यात ही नगरपंचायत द्या. या फुलंब्रीचा विकास केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढं नक्कीच सांगतो. आदरणीय काळे साहेब साहेब बापू आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जसं जिल्हा परिषदला मी अध्यक्ष असताना प्रत्येक कार्यक्रमाला काळे साहेब होते आणि त्या ठिकाणी दोघांनी एक विचाराने काम केलं. त्याच पद्धतीनं नगरपंचायत आपल्या महाविकास आघाडीच्या ताब्यात दिल्यानंतर सर्वांना सोबत घेऊन एका विचाराने ही नगरपंचायत आम्ही चालू एवढं नक्कीच सांगतो. आणि आपल्याला दिलेला शब्द हा पूर्ण पाळल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. या ठिकाणी शिवसेनेचे बाळासाहेब थोरात आलेले आहेत, त्यांना विनंती करतो त्यांनी इकडे यावं.
अध्यक्ष होते त्यावेळेस जेवढा विकास झाला तेवढा आतापर्यंत कधीच विकास झाला नाही. आजही लोक तिथं सांगतात. आणि विकास करण्याची स्टाईल असते. मध्यंतरीच्या काळामध्ये मी असंच एका अधिकाऱ्यांकडे गेले होते, त्यांचे एक जुने मित्र होते सीओ, ते काम करत नव्हते तर त्यांना रिव्हॉल्वर दाखवले त्यांनी आणि त्यांच्यावर 307 दाखल झाले, काम करत नव्हते म्हणून.
आणि त्यांच्यावर 307 दाखल झाली. मी, खैरे साहेब, आंबा दानवे, आम्ही त्यावेळेस त्यांच्यासाठी सगळेजण आम्ही माननीय राज्यपालांकडे गेलो. आता त्यांचे चांगले मित्र आहेत, हा तेव्हापासून चांगले मित्र झाले ते. तर म्हणजे ते जनतेच्या कामासाठी कोणतीही गोष्ट बघत नाही, अत्यंत तडफदारीने आणि एका हिमतीने काम करत असतात. आणि एक सामान्य कुटुंबातून जेव्हा माणूस वरती येतो त्यावेळेस त्याला प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक लहान माणसाची आठवण असते, त्याची एक समज असते की त्याला काय हवं आहे, त्या लोकांना काय अपेक्षित आहे आणि विकासाचं काम करण्याचं काम कधीही ते करतात. विकासामध्ये ते कोणी आलं तरी ते विकासाच्या आड येण्याचं कोणाचंच ऐकत नाही. पक्षाने सांगितलं तरी पण ऐकत नाही की जाऊ दे सोडून देत, सोडत नाही, कारण की त्यांना सगळ्या जनतेशी बांधिलकी असते आणि जनतेच्या एकनिष्ठपणामुळे ते आज या ठिकाणी उमेदवार म्हणून आपल्या समोर आहे. आणि अशा व्यक्तीला आपण दिलं पाहिजे का नाही? देणे कोणा की नाही?
नगराध्यक्षाचा उमेदवार, या उमेदवाराला सगळ्या गावातून मतदान होणार आहे, तसं या 3 नंबर आणि 4 नंबरच्या वार्डातून पण होणार आहे. आणि आपल्या 3 नंबरच्या आणि 4 नंबरच्या उमेदवाराला या 3 आणि 4 नंबरच्या वार्डातल्या उमेदवाराला पण मतदान करायचं आहे. एका मतदाराला 2 मतं मारायचा अधिकार आहे. एक आपल्या वार्डातला नगरसेवक, 2 आपल्या गावाचा नगराध्यक्ष, असे 2 मतं आपल्याला मारायचा अधिकार आहे. आणि म्हणून 2 वेगवेगळ्या मशीन असतील, 2 मशीनचे 2 वेगवेगळे बटन दाबावे लागतील, अशा पद्धतीचं हे मतदान आपल्याला करावं लागेल. दुसरं, इथं अनेक मतं अशी बाहेर गावून आणलेले आहे की जे आपल्या गावात राहत नाही, आपल्या गल्लीत राहत नाही आणि ते लोक मतदानाला येणार आहे. अशी लोक सुद्धा आपल्याला मतदानापासून थांबवावी लागणार आहे. या सगळ्या बाबीचा बारकाईने विचार करावा अशी विनंती या आपल्या सगळ्या प्रमुखांना आणि कार्यकर्त्याला करतो. आणि याच्या बरोबरच आपल्या वेगवेगळ्या प्रभागामध्ये 17 वार्डात आपले 17 उमेदवार वेगवेगळ्या ठिकाणी उभे आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार आहे. त्या सगळ्या उमेदवाराला ज्यांची निशाणी पंजा आहे, काहीची निशाणी मशाल आहे, काहीची निशाणी तुतारी आहे, या सगळ्यांना आपण या वेळेला निवडून द्यायचं आहे. मागच्या वेळेला आपला निसटता पराभव झाला, थोड्या फरकाने आपले मतदान, आपले नगराध्यक्षाचे उमेदवार पराभूत झाले होते. या वेळेला आपल्याला सगळ्यांना ताकद लावल्यानंतर निश्चितच यावेळेला आपण एक चांगली फळी उभं करण्याचं काम या उमेदवाराच्या माध्यमातून केलेलं आहे. मी बाकीच्या विकास कामावर निश्चितच आपण पुढच्या वेळेला सभेमध्ये जाहीरपणाने ज्या वेळेला बोलू की गेल्या 5 वर्षामध्ये या नगर परिषदमध्ये, नगरपंचायतीमध्ये काय कामं झाली, काय परिस्थिती आहे, ड्रेनेजचं पाणी कुठं सोडलं गेलंय, स्वच्छतेच्या बाबतीत काय परिस्थिती आहे, या सगळ्या बारकाईनं त्याचा अभ्यास करून आपण मतदारापर्यंत पोहोचूया, एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. आणि महाविकास आघाडीचे सगळेच्या सगळे उमेदवार आपल्याला त्यांना प्रत्येक वार्डात आणि प्रभागात जाऊन, कोणाचा कोणी भाऊबंद दुसऱ्या वार्डात आणि प्रभागात राहतो, कोणाचा पाहुणा तिकडे राहतो, कोणाचा आणखीन मित्र कोणी कुठं राहतो, या सगळ्यांना जाऊन सांगावं लागणार आहे की महाविकास आघाडीचं यावेळेला या नगरपंचायतीमध्ये सरकार निवडून द्या, अशी विनंती आपण सगळ्यांनी मिळून जर गावकऱ्यांना केली, मतदारांना केली तर निश्चितच यावेळेला मतदार आपल्याला निवडून देतील याची मला खात्री आहे. आता आणखीन बऱ्याच ठिकाणी कार्यक्रमाला जायचं आहे. पुढच्या वेळेला जेव्हा आपण दौरा करू त्याचा थोडासा प्रॉपर प्लॅनिंग करा, काय आपल्याला नेमकं केलं पाहिजे, कोणत्या प्रभागात जाणं आहे, कुठं पदयात्रा करायची आहे, कुठं कॉर्नर मिटिंग घ्यायची आहे, कुठं सभा करायची आहे, किंवा सर्वात मोठी एक सभा आपण शेवटची कुठं घेणार आहोत, त्याचं थोडंसं प्रॉपर प्लॅनिंग करून आपण पुढे जाऊया, एवढंच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो की महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराला आपण निवडून द्या. जसं नगराध्यक्ष पदाकरता राजेंद्रजी ठोंबरे, परंतु बाकीचे सगळे 17च्या 17 वार्डातले नगरसेवक म्हणून आपले माणसं निवडून आली पाहिजे, याचाही विचार आपण सगळ्यांनी करावा. बऱ्याच गोष्टी या मतदानाच्या माध्यमातून जातीपातीचं राजकारण न करता, आपल्याला धर्माधर्मातली तेढ न वाढू देता आपल्याला या फुलंब्रीचा विकासाच्या नावावर, विकासाच्या मुद्द्यावर आपल्याला ही निवडणूक लढायची आहे, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुरू झाला. मला असं वाटतं की फुलंब्रीत आल्याबरोबर जे तर तुतारीने सुरुवात झाली आणि पंजाचा हात घेऊन नंतर मशाल जो आहे तो ज्वलित करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे ही फुलंब्रीत होणारी ही निवडणूक अशी निवडणूक आहे खासदार साहेब का आज आम्ही फुलंब्रीमध्ये असा पॅनल निर्माण केला, आम्हाला असं वाटतं की सेक्युलरिझम आणि जी फुलंब्रीची जी गाथा आहे, ओबीसीचा आमचा गाव आहे, ओबीसी बहुल गाव आहे, या गावामध्ये आम्ही पंडित पासून तो फकीरपर्यंत सर्वांना उमेदवारी दिली आणि सर्व जातींना सोबत घेऊन त्यांना न्याय दिला. आणि आम्ही आज सर्वांना वोट याप्रमाणे मागू लागलो की आम्ही सलोखा निर्माण केला. पंजाची निशाणी असन, तुतारीची निशाणी असन शरद पवार साहेबांची, त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशालची निशाणी असन. आज आम्हाला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये ही जी युती आहे, या युतीच्या निमित्तानं महाराष्ट्रात परत जी आहे तो काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची तुतारी या निशाणीचा विजय फुलंब्रीपासून बिगुल वाजवण्याचा निश्चित याचा निकाल जे तो विजय आम्ही पार पाडू आणि तुम्हाला पण दाखवू आमच्या वरिष्ठांना की येणाऱ्या काळामध्ये हा विजय जल्लोष आणि विजय रॅली. साहेब, आम्ही प्रचार रॅली जास्त वगैरे केली नाही, कॉर्नर मीटिंग वगैरे करू लागलो आहे. आम्ही जे तर आमचा प्रयत्न असा चालू आहे की आम्ही विजयचीच रॅली काढू, त्याप्रमाणे कॉर्नर मीटिंग वगैरे चालू आहे. आज या कार्यक्रमानिमित्ताने.